यानंतर तलाठी तलाठी नाईक यांना विनंती करतोय की या प्रसंगी आम्हाला शुभेच्छा द्याव्यात.
आणि जमलेल्या ग्रामस्थांना माझा नमस्कार. अम, आज इथे तुम्ही जो सत्कार केला आहे, सन्मान केला आहे, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मी एवढंच सांगेन की अ, स्वप्न बघा, स्वप्न नक्की पूर्ण होतात. तुम्हाला ज्या क्षेत्रात जायचं आहे त्या क्षेत्रात जाण्याचा नक्की प्रयत्न करा, यश मिळतं. आणि पुन्हा एकदा thank you so much, मला इथे अ, तुम्ही अ, जो सत्कार केला आहे त्याबद्दल धन्यवाद.
यानंतर धन्यवाद. यानंतर मी पोलीस पाटीलच्या वतीनं मेस्त्री यांना विनंती करतोय आपल्याला दोन शब्द फक्त उपक्रम करावेत.
रेडीगावचे ग्रामदैवत माऊलीस नतमस्तक होऊन आज जो प्रितेश राऊळ मित्रमंडळाने जो कार्यक्रम केला, सुस्त कार्यक्रम आहे, याबद्दल धन्यवाद देऊन माझे दोन शब्द.
धन्यवाद. यानंतर मी रेडीगावचे सरपंच सन्माननीय रामसिंग उर्फ भाई राणे यांना दोन शब्द व्यक्त करण्याची विनंती करतोय.
आज या ठिकाणी माजी मुख्यमंत्री नारायणराव राणे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त प्रितेश राऊळ मित्र मंडळ आणि दशावतार कला प्रेमी ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या दशावतार महोत्सव प्रसंगी उपस्थित आमचे मार्गदर्शक व आमच्या सदैव पाठीशी असणारे व कुठचाही प्रसंग असला तरी त्यातून मार्ग काढून आम्हाला देणारे असे आमचे जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीषजी दळवी साहेब, आमचे मार्गदर्शक व मच्छीमार नेते वसंतजी तांडेल, माजी तंटामुक्ती अध्यक्ष प्रभाकरजी काका, माऊली देवस्थानचे मानकरी व विश्वस्त प्रकाशजी कामत साहेब, मा तंटामुक्ती अध्यक्ष बाबा राऊळ, ज्यांनी आपली स्त्री कलाकाराची दशावतारातील भूमिका आजपर्यंत चांगल्या रीतीने एक गाजवली असे व प्रकाशजी चव्हाण, रेडी कनियाळच्या पोलीस पाटील श्रावणी भगत, तलाठी नाईक मॅडम, उपस्थित सर्व पोलीस पाटील व उपस्थित रेडी गावातील नाट्यप्रेमी, या ठिकाणी दादांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या प्रितेश राऊळ मित्रमंडळाने व दशावतार प्रेमी म्हणजे रेडी गावातील ग्रुपने चांगलं अगदी मागील तीन चार चार दिवस आणि आजचा शेवटचा दिवस या ठिकाणी चांगलं अगदी नाट्य नाटकांची सुवर्ण संधी या सर्व रसिक प्रेक्षकांना मिळवून दिली. खरोखर दादांच्या जे काय असणारे आम्ही कार्यकर्ते म्हणजे घ-, घडण्यासाठी म्हणजे जी काय दादांची साथ आणि त्यांच्या निलेश साहेब असू दे, नि-, नितेश साहेब असू दे, यांनी जी काही आपल्या रेडी गावातील जी काय असणारे विकास कामं ज्या ज्यावेळी आम्ही त्यांना सांगितली किंवा इतर बाबतीत ज्या ज्यावेळी त्यांच्याशी सल्ला मागितला, कायम आमच्या दादा आणि त्यांचं द- निलेश साहेब आणि नितेश साहेब कायम आमच्या पाठीशी राहील. खरोखर ज्या ज्यावेळी आम्ही माऊली देवस्थानच्या निगडीत असणारा जो पर्यटनातनं जो काही आता तिकडे बांधकाम चालू आहे किंवा खार बंधाऱ्यांचं बांधकाम काम चालू आहे किंवा यशवंत गडासाठी जो काय भरघोस निधी आणि यशवंत गडाच्या तटाखाली जी काही संरक्षक भिंत अशा तऱ्हेने जे काही जी एवढी जेवढी कामं आमच्या दा दादांच्या ज्या काही सूचनेनुसार आम्हाला इथे रेडी गावाला मिळाली, इतरही जे काही आहेत त्यासाठी लागणारा जे काही दादांक जे काही पुढचा पाठपुरावा आमचा चालू आहे. कारण मनीषजी सा दळवी साहेब असताना म्हणजे जिल्हा बँकेच्या रेडी गावातील कुठच्याही समस्या असू दे, आम्ही ज्या ज्यावेळी मांडल्या त्या त्यावेळी म्हणजे रेडी I L P L कंपनीच्या कामगारांचा विषय असू दे किंवा त्या त्यांच्यातनं मार्ग काढून त्यांना पण आजपर्यंत जे काही सिंधुदुर्ग बँकेकडनं जे काही जे काही कर्ज किंवा इतर जे काही प्रकरणं होत नव्हती ते पण मार्ग काढून साहेबांनी चांगलं अगदी रेडी गावातील सर्व आपल्या जे काही कामगार आहेत त्यांना पण एक चांगला अगदी मार्ग त्यातून मिळवून दिला. कुठच्याही कामं आम्ही जेव्हा सिंधुदुर्ग बँकेच्या निगडीत सांगितली किंवा इतरही बाबतीत सांगितली, आपल्या रेडी गावाला झुकतं माप आमच्या दळवी साहेबांकडनं मिळालं. खरोखर साहेबांचं जे काही लिखाण आहे आणि त्यांची जी एखाद्या कामावरती का काम करण्याची जी क्षमता आहे म्हणजे आम्ही जवळून बघितलेली आहे आणि त्यातून चांगलं अगदी म्हणजे आमची जी काय प्रेरणा आहे ती अगदी चांगली अगदी ह्याच्यातून वाढते आहे. साहेबांच्या जे काही मार्गदर्शन आणि त्यांच्या सल्ल्यानुसार खरोखर आज या ठिकाणी दळवी साहेबांचं जे काय काम आहे जिल्ह्यात, इतरही सिंधुदुर्ग बँकेच्या ज्या ज्या योजना चांगल्या रीतीने राबवत आहेत, खरोखर आज आज चांगलं अगदी त्यांच्या कामाला या ठिकाणी गतीला गतीला मिळू दे आणि त्यांचं जे काही इच्छित आहे ते लवकर आपल्या माय माऊलीने पूर्ण करू दे. आज प्रितेश राऊळ मित्रमंडळाने केलेला हा कार्यक्रम आपण सर्व नाट्यरसिकांनी आम्हाला भर भरभरून असं प्रतिसाद दिला, त्याबद्दल या सर्व नाट्यरसिकांचे मी या ठिकाणी आभार मानतो आणि या ठिकाणी आमच्या दादांना या उदंड आयुष्य आणि आरोग्य लाभो अशी माऊलीचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर मी विनंती करतोय तांडेल साहेबांना की या शुभप्रसंगी आपण दोन शब्द व्यक्त करावे.
प्रितेशराव मित्रमंडळ आणि दशावतारी कलाप्रेमी ग्रुप रेडी यांच्या संयुक्त विद्यमाने गेले पाच दिवस हा दशावतार नाट्य महोत्सव इथे आयोजित करण्यात आलेला आहे आणि ह्या महोत्सवाचं हे चौथं वर्ष. या महोत्सवासाठी आज या मित्रमंडळाच्या विनंतीला मान देऊन सहकारातला एक उजळता तारा, आता मगाशी बऱ्याच वक्त्याने म्हणून म्हणाले आणि सत्य आहे, सिंधुदुर्ग जिल्हा बँकेची जिल्ह्यात नव्हे तर राज्यात नव्हे तर देशभरात ज्याने उंची वाढवली आपल्या कार्याने, ते आमचं प्रेरणास्थान म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तरुण तडफदार नेतृत्व या जिल्ह्याचं मनीषी दळवी साहेब जिल्हा बँकेचे अध्यक्ष आणि सन्मान्य व्यासपीठ या रेडीगावचे प्रथम नागरिक भाई रामसिंग राणे तथा भाई राणे आणि सन्माननीय व्यासपीठ. गेले चार दिवस आपण हा दशावतार नाट्य महोत्सवाचा करमणूक म्हणून नव करमणूक म्हणून नव्हे, वेद आणि पुराण याचा आधार घेऊन हे दशावतार नाट्य मंडळ आपल्यासोबत समोर हे जे कथानक सादर करतात त्या कथानकामधनं आपण काहीतरी चांगले गुण घेऊन भावी पिढीसाठी तेच आपण ह्या कथा तिथपर्यंत पोहोचवतो आणि ही जी संस्कृती आहे त्याची जपणूक करण्याचं काम आपण यथायोग्य करत आहात. रेडी गावामध्ये दशावताराचा आपल्या तालुक्यातून उगम झाला आणि तो उगम पुढे नेण्याचं काम प्रितेशराव मित्रमंडळ आणि दशावतार कलाप्रेमी करत आहे, ही फार अभिमानाची गोष्ट आहे. आम्ही आमचं परमभाग्य समजतो की कोकणचे भाग्यविधाते आपल्या सर्वांचं प्रेरणास्थान शक्तिस्थान सन्माननीय नारायण राणेसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आपणाला दशावतार नाट्य महोत्सव साजरा करण्याची संधी मिळते या तालुक्याला. इथे जसा दशावतार नाट्य महोत्सव चालू आहे त्याचप्रमाणे मातोंड गावामध्ये तो चालू आहे. जिल्ह्यामध्ये विविध उपक्रम किंवा जिल्ह्यामध्ये विविध कार्यक्रम राबवत असताना या तालुक्याने विशेषतः भर दिला तो करमणूक म्हणून नव्हे तर जनतेमध्ये जे उपक्रम चांगल्या पद्धतीने गेले पाहिजे अशा प्रकारचे उपक्रम राबव राबवले गेले. आपल्या तालुक्यामध्ये कबड्डी स्पर्धा घेण्यात आली. काल पाल गावामध्ये डबल बारी महोत्सव म्हणजे डबल डबल बारीचा कार्यक्रम घेण्यात आला. रेडी गावामध्ये नाट्य महोत्सव, मातोंडमध्ये दशावतार नाट्य महोत्सव अशा प्रकारचे विविध कार्यक्रम आपण साजरे करीत आहोत. दादाने जिल्ह्यामध्ये आपल्या काठ नजरेमधनं जे काही नेतृत्व गुण म्हणून ज्यांच्या अंगी होते अशी जी माणसे नेमली हेरली त्यातीलच आमचा एक हिरा मनीषी दळवी साहेब. आत्ता मग अशी बाहिराणे म्हणाले की रेडी गावाच्या विकासासाठी त्यांचं भरीव योगदान आहे, हे सर्वश्रुत आहेच, पण दादानी प्रत्येक तालुक्यामध्ये अशा प्रकारची माणसं नेमलेली आहेत की विकास कामं असो किंवा अन्य कुठचंही कामं असो, योजना असो, तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम त्यांच्यामार्फत केलं जात जातं आणि जा केलं गेलं पाहिजे. त्यातलाच एक आमचे प्रितेश राऊळ. प्रितेश राऊळने या रेडी गावासाठी संकल्पनेचा आपल्या विविध म्हणजे त्याचं एक ध्येय असं आहे, म्हणजे ही जोडगोळी आम्ही मागच्या पहिल्या दिवशी सुद्धा आम्ही असं म्हटलं होतं की भाई राणे म्हणजे सरपंच आणि प्रितेश राऊळ ही जोडगोळी या रेडी गावासाठी एक निर्माण केली गेली आणि त्याचा वरद हस्त दादाने त्यांच्यावरती ठेवलेला आहे आणि त्याच्या आधारे ते काम करत आहे. कधी त्यांची आपण साथ सोडू नका. त्यांना ज्या ज्यावेळी ते आपल्याला आवाज देतील, हाक देतील, त्या त्यावेळी त्यांना साथ द्या, एवढंच मी आपल्याला विनंती करतो. आणि विशेष करून मी आभार व्यक्त करतो आमच्या मन मनीष दळवी साहेबांचं. त्याच्याकडे कधीही तुम्ही कुठच्याही प्रकारचं काम घेऊन जा, कधीही चेहऱ्यावरती नाराजीचा स्वर तुम्हाला दिसणार नाही. आधी ह हसत मुखाने कुठचंही काम अतिशय न होणारं कामसुद्धा ते आपल्यापर्यंत काम करत असतात. आणि आज ते आपणाला इथे लाभले, यापुढे सुद्धा आपल्या हाकेला ते निश्चितपणे उजळणार आहेत. मी या सर्वांना सन्माननीय नारायण दळवी राणेसाहेब, मनीष दळवी, प्रितेश राऊळ, भाई राणे, आपल्या सर्वांनाच उदंड निरोगी आयुष्य लाभो आणि आपण सर्व एकत्रितपणे अशा प्रकारचे निव कार्यक्रम उत्सव या रेडी गावामध्ये करा करू आणि त्याची प्रेरणा आपल्या सर्वांकडून मिळो अशी मी स सदिच्छा व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद तांडेल साहेब.